नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. सरपंच संतोष देशमुखांची क्रूरपणे हत्या करणाऱ्यांना तात्काळ फाशी देण्याची मागणी शिवसेनेच्या वतीने पोलिसांना निवेदनाद्वारे केली आहे. बीडमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली असल्याचा हत्येचे काही फोटो आणि व्हिडिओ समोर आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. संतोष देशमुख यांची हालहाल करून हत्या करण्यात आल्याचे या फोटो आणि व्हिडिओमधून दिसून येत आहे. याच प्रकरणावरून विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संघर्ष पाहायला मिळाला. यातच मंत्री धनंजय मुंडे यांच्या देखील राजीनाम्याचा स्वीकारला असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार राज्यभर निवेदन देण्यात आले. या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत आहे. यामुळे येथील शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख पांडुरंग शेळके व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी येवला पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी जरी धनंजय मुंडे यांची मंत्रिपदाचा राजीनामा घेतला असला तरी त्यांचे देखील या प्रकरणात सखोल चौकशी होऊन व उच्चस्तरीय चौकशी करून आरोपी आढळल्यास त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्यात कारवाई करण्यात यावी, असे या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज संतोष देशमुख, मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्येच्या बाबतीमध्ये जो काय गेल्या 3 महिन्यापासून वेगवेगळे विषय समोर येत होते. खरं तर काल सोशल मीडिया आणि अनेक वृत्तवाहिनींमध्ये त्यांचे जे फोटो, व्हिडिओ जे व्हायरल झाले, त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जनतेच्या भावना एकदम तीव्र झाल्या आणि याची खंत कुठंतरी शिवसेनेला वाटली. त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून आज माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार राज्यव्यापी या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. त्या दोषींवरती कठोरात कठोर कारवाई होऊन 302 सारखे इतर सह आरोपी जे असेल त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्यामध्ये जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी देखील जे कुचराईपणा केला आहे त्यांची देखील चौकशी होऊन त्यांना देखील निलंबित केलं पाहिजे. आज तात्पुरता जरी कोणा मंत्र्याचा एखाद्याचा राजीनामा जरी झाला असेल तरी ते काय खेदजनक आहे, परंतु या बाबतीमध्ये सखोल चौकशी होऊन ह्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा व्हावी ही शिवसेनेची या ठिकाणी निवेदनातून मागणी या ठिकाणी आम्ही दिली.